पहलगाममधील भ्याड हल्ल्याच्या अकोल्यामध्ये विविध स्तरातून तीव्र असा निषेध व्यक्त केला जातोय. तर पहलगाम येथे पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांवर दहशतवाद्यांनी जो भ्याड हल्ला केला होता, तर या हल्ल्यामध्ये अनेक जण मृत्युमुखी पडले होते, तर काही जण जखमी देखील झाले. तर या हल्ल्याच्या निषेधार्थ देशभरामध्ये संतापाची लाट उसळली आहे. तर अकोल्यात देखील एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने अकोल्याचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दहशतवादी प्रवृत्तीचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलाय. तर या दरम्यान दहशतवादाविरोधात घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. तर माजी आमदार गोपीकिशन बाजोरिया यांच्या नेतृत्वाखाली दहशतवादी प्रवृत्तीचा निषेध यावेळी व्यक्त करण्यात आलाय. तर यावेळी मोठ्या संख्येनं शिंदे गटाचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते.
नेमकं म्हणजे पूर्ण देशाला सर्वश्रुत माहीत आहे की खूप मोठा आतंकी हमला पहलगाममध्ये झालेला आहे. त्यामध्ये जवळपास 25 ते 27 लोक मृत्युमुखी पडलेले आहे आणि त्याचा निषेध करण्याकरिता आज आम्ही शिवसेनेच्या वतीने आदरणीय श्रीरंगदादा पिंजरकर, अश्विनजी नवले, उषाताई विरग आणि सर्व शिवसैनिक आज निषेध करण्यासाठी इथे जमलेले आहेत. ह्या खऱ्या अर्थाने जो हा आतंकवादी हमला झाला याचा सडेतोड जवाब आदरणीय मोदीजी देणारच आहे, यामध्ये दुमत नाही. आणि ह्या हमल्याच्या वतीने जे लोक मृत्युमुखी पडलेले आहे त्यांना त्यांच्या नातेवाईकांना मदत करण्यासाठी या राज्याचे शिवसेनेचे प्रमुख आदरणीय एकनाथरावजी शिंदेसाहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे खासदार आदरणीय श्रीकांतजी शिंदे, दरेकरजी वगैरे सर्व टीम आज पहलगामला निघालेली आहे. जे लोक आज एक धास्तीने तिथं घाबरलेले आहे त्यांना तिथून कसं सुटका मिळावी आणि ते कसं इथं यावा. महाराष्ट्राचेही काही लोक आज या पहलगाममध्ये अडकलेले होते, ते सुखरूप बचावलेले आहे, त्यांना कोणताही इजा झालेली नाही. परंतु अनेक लोक जे कर्नाटकाचे आणि इतर परप्रांतीयसुद्धा होते ते हमल्यामध्ये जे आज मृत्युमुखी पडले त्यांना आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीने इथं श्रद्धांजली वाहतो आणि त्याचा निषेध करतो की आज जो आतंकवादी हमला झालेला आहे या हमलेच्या खऱ्या अर्थाने केंद्र शासनाने सडेतोड उत्तर देऊन जे काही जैसे मोहम्मद असेल, काही दुसरी संघटना असेल, ह्या संघटनेच्या मुळापासून त्याच्या नायनाट करण्याकरिता आता केंद्र शासनाने पाऊल उचलावा और आम्हाला पूर्ण विश्वास आहे की 100% ते पाऊल आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी उचलतील आणि याचा जवाब 100% ते त्यांना देतील.